विदर्भातल्या काही भागात पुढचे काही दिवसही पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवले. ही दृश्य वर्धा जिल्ह्यातल्या समुद्रपूर तालुक्यातली आहेत. गेले 2 दिवस वर्ध्यासह विदर्भातल्या चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती जिल्ह्यांना वादळी पाऊस आणि गारपिटीचा फटका बसलाय. वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी गारांचा खच पडल्याचं दिसलं. यामुळे अनेक ठिकाणी रब्बी पिकांचं मोठं नुकसान झालंय. गहू, हरभरा, मिरचीसारखी पिकं आडवी झाली आहेत. तसंच जनावरांसाठीच्या कोरड्या चाऱ्याचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हरभरा, तूर, गहू अशा शेतमालाचं नुकसान झाल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. नुकसान झालेल्या शेतांचा त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जावी अशी मागणी केली जाते. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भामध्ये पुढच्या 24 तासात तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह अतिहलक्या ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी अतिहलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे आणि आसपासच्या परिसरात पुढच्या 48 तासात वेळोवेळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पहाटे हलकं धुकं पडण्याची शक्यता आहे. 14 तारखेनंतर 2-3 दिवसात आकाश निरभ्र होईल असं हवामान विभागाने म्हटलंय. मध्य भारतात अनेक राज्यांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालं असून त्यातूनच हा पाऊस पडत असल्याचं हवामान तज्ज्ञ सांगतायत. 17 तारखेच्या संध्याकाळपासून 1-2 दिवस किमान तापमानात किंचित वाढ होऊ शकते. कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रामध्ये पुढचे 4 ते 5 दिवस हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे.